Jungle. Audio Jungle.
आज देगलूर उपजिल्हा कार्यालय या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परिट धोबी सेवा मंडळाच्या वतीनं एस सी आरक्षणासाठी आमचा सर्व समाज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि आमच्या मागण्या की बाबा भा स सबंध भारत देशामध्ये आमची धोबी समाजाला रजक धोबी समाज हा सतरा राज्यामध्ये, देशातल्या संपूर्ण राज्यामधून सतरा राज्यामध्ये एस सीत आहे आणि अकरा राज्यामध्ये ओबीसीमध्ये आहे. तरी सबंध देशामध्ये एकच आरक्षण आणि एकच प्रभाग असावा या उद्देशानं या ठिकाणी आम्ही एस सी प्रभागा प्रवर्गामध्ये आमचा समावेश व्हावा. आम्ही काय नवीन मागत नाही, आमचं जे आहे ते आमचं हक्काचं.
त्यामुळं आज आम्ही उपजिल्हाधिकारी साहेबाच्या परिवर्तनात येऊन आम्ही धोबी समाज परिचित पूर्ण भांडे समितीच्या आ धोबी एस सीमध्ये अठरा राज्यामध्ये एस सीमध्ये आहेत, पुन्हा देगलूर देगलूर किंवा पूर्ण राज्यामध्ये एस टीमध्ये व्हावं. आम्ही दोन जागी मोठ्या संख्येने महाराष्ट्र राज्याचे परिचित धोबी समाज मोर्चा नागपूर आणि आझाद मैदानावर विवेक ठाकरे ठाकरे साहेब आणि राष्ट्रसंत गाडगे बाबा आणि पुन्हा आमचे बालाजी शिंदे साहेब फार मोठा मोर्चा काढून सुद्धा बी आमच्याकडं दुर्लक्ष करत आहे. तरी ह्या महाराष्ट्र सरकारनं आमच्यावर क कडोकडीच लक्ष देऊन आमचं मागण्या पूर्ण करावं, एवढीच आमची धोबी समाज कळकळी विनंती आहे.
महाराष्ट्र राज्य परिट धोबी सेवा मंडळ देगलूरच्या वतीनं कलेक्टर ऑफिस साहेबाच्या निवेदन देवलेल्या आमचे मागण्या आहेत. राष्ट्रसंत गाडगे बाबाला भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करावं आणि दुसरी मागणी आहे आदिवासी मा म्हणजे एस सीमध्ये धोबी समाजा समावेश करावं आणि श्री संत गाडगे बाबा आर्थिक महामंडळाची स्थापना करावं. आणि बा केंद्राला कित्येक वर्षापासून आम्ही शिफारस करत आहोत राज्य सरकारने केंद्र सरकारला भांडे अहवाल भांडे समिती ते अहवाल केंद्र सरकारला पाठवावं. न पाठविल्यास आता आम्ही हे निवेदन देऊ लागल्या, न पाठविल्यास वीस तारखेपासून आम्ही आमरण उपोषण ऑल महाराष्ट्रामध्ये करत आहोत, एवढं बोलतो.
आज दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी सबंध धोबी परीट समाजाने उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर निवेदन देण्यासाठी म्हणून उपस्थित आहोत. सबंध भारतामध्ये धोबी परीट समाज अठरा राज्यामध्ये एस सीमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये मात्र ओ बी सीमध्ये आहे. त्याच्यामुळं पूर्ण परीट समाजांचं असं मागणी आहे की आमच्या धोबी वरटी समाजांना एस सीमध्ये देण्या आरक्षण देण्यात यावं. याचं कारण असं आहे, जी आर काढून मराठा समाजाला तुम्ही जर ओ बी सीमध्ये देत असाल, त्या जी आरचा आधार घेऊन आम्हालासुद्धा एस सीमध्ये द्यायला काय हरकत आहे? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमचं नम्र विनंती आहे की महाराष्ट्रातले धोबी परीट समाजांना न्याय देण्यासाठी त्यांना एस सीचं ठराव मंजूर करून तसं शिफारस केंद्र सरकारकडे पाठवावं, नरेंद्र मोदी साहेबाकडे पाठवावं आणि आम्हाला न्याय द्यावा, असा आमचा सबंध परीट समाजाचा, धोबी समाजाचा म्हणणे आहे. मी ओबीसीचा घटक म्हणून सबंध महाराष्ट्रातला ओबीसी समाज, ओबीसी समाज परीट समाजाच्या पाठीमागे निश्चितच उभा राहील आणि धोबी परीट समाजांना एस सीमध्ये जर टाकलं नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा उद्रेक वाढेल आणि रस्त्यावर उतरू. या ठिकाणी मी एवढंच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सांगू इच्छितो. आणि म्हणून आज सगळ्यांनी या ठिकाणी जमा झाले देगलूर शहरवर तालुक्यातील परीट धोबी समाज या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि धन्यवाद.
आज दिनांक दहा ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील परीट धोबी समाजाच्या ज्वलंत मागण्या तात्काळ पूर्ण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी निवेदनाचा निवेदन देऊन माननीय बालाजी शिंदेसाहेब यांच्या आदेशावरून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी निवेदन द्या देण्यात यावे असा आदेश माननीय समाजाचे राष्ट्रीय नेते बालाजी शिंदेसाहेब यांनी सांगितले आहे. त्यानुसार आज देगलूर शहरातील परीट धोबी समाज संघटनेचे विविध पदाधिकारी, मराठवाडा लेवलचे पदाधिकारी, जिल्हा जिल्हा लेवलचे पदाधिकारी, तालुका कार्यकारिणी, शहर कार्यकारिणी व संबंध पूर्व परीट धोबी समाज आज ब माननीय उपजिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी ते उपस्थित झाला आहे. समाजाच्या प्रमुख मागण्या आहेत, राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे, दशरथ भांडे समितीचा अहवाल केंद्र शासनाला पाठविण्यात यावा. या विविध मागण्यासाठी येथील धोबी समाज आक्रमक झालेला आहे. येणाऱ्या काळात जर ह्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत तर नागपूरच्या नागपूर या ठिकाणी दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विविध स्वरूपामध्ये आंदोलन छेडण्यात येणार असल्याचे समाजाचे राष्ट्रीय नेते सन्माननीय बालाजी शिंदे साहेब यांनी सांगितले आहे. त्यांच्या आदेशानुसार सर्व धोबी समाज बांधवांना मी याद्वारे सूचित करतो की आपण ही भूमिका घेऊन आपल्याला नागपूर येथे समाजाच्या ज्वलंत मागण्या मारण्या करण्यासाठी पुढ पुढचं आंदोलन करायचं आहे. त्यासाठी आपल्याला तळागाळातील लोक घेऊन आपण याचप्रमाणे उपस्थित राहावे अशी विनंती करतो आणि जय.